नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वेळ आहे संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आता चाललेलो आहोत आम्ही टायगरला घेऊन दवाखान्यात, म्हणजे डेली चेकअपसाठी त्याच्या असं. आणि थोडंसं पायाला त्याच्या आहे ना हे झालेलं आहे बघा, आला लगेच बघायला. थोडीशी सुजन आलेली ना एका त्याच्या लेग्सला, तर ते पण थोडंसं दाखवून आणते. तसं दुखत वगैरे काय नाही, पण बाबल्या लगेच आलेला आहे हे ना. बाबल्या म्हणतो मम्मा कोणाशी बोलते, लगेच बघायला आली. ए बाबुली, तुला यायची दवाखान्यात? यायची का? यायची? हां हां, मग पट्टा घे, पट्टा. पट्टा कुठे आहे तुझा? तुला माहीत आहे? हा बघ इथं आहे. कुठं आहे? कुठं आहे? तिथं आहे. आहे आहे तुझ्या ड्रॉवरमध्ये बघ. तुझा ड्रॉवर कुठं आहे? हा बघ इथं आहे. थांब, इकडे या. मूर्त्या घासायला काढल्यात ह्या. आणि तर म्हटलं पहिले टायगरला नेऊन दाखवून आणू दे. नाही तर तुम्ही म्हणाल ताई बाबासाहेबांची आणि बुद्धांची मूर्ती तुम्ही खाली का ठेवलीत असं. तर बाबुडी लगेच बघायला आलेली आहे माझी. बाबुलीची पट्टा कुठे आहे? हां भेटली. आता पट्टा घेतला टायगरची. बघा मजा बघा. ह्या ह्या कुठं जायचं आता त्याला माहिती आहे. हा पट्टा काढला म्हणजे मम्मा मला कुठेतरी लॉंग रूटला नेणार. हा खुश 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 हो गया मोगॅम्बो, खुश हो गया. है ना बाबली? कुठं जायची तागू? ए तागली, कुठं जायची तुला हिलायला? चला थांबा, मला बॅग घेऊ दे. थांब. हा घेतलाय. गळ्यातला नाहीये त्याच्या? नाही, पण गळ्यात नाही का म्हटलं पट्टा आहे ना? नाही. बरं, कुठं आहे तुझा गळ्याचा पट्टा? हा घेतला. हा हा घेतला, हा घेतला. हा घेऊन जायचा. चला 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 चला, पकड पकड पकड. हा चला. अरे तिकडे ना, इकडे जायचं येडिया. चल थांब थांब. ए ए ए येड्या येड्या येडा टायगर, येडा टायगर, टायगर येडा झाला, टायगर येडा झाला. हा घालायला इकडे पहिले, पहिले हा पट्टा घालूया. चल काम काम, चल इधर आ. मग मी नाही येणार तुझ्या बरोबर. हा मग जरी इकडे घाल. हा ए तोंडात नाही, थांब थांब. रुक जा. मी चप्पल घालू का नको आता? बाई काय हा प्रकार बाई. हा, येते येते, चला. इकडून चल, इकडून इकडून. हा चला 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 चला. एवढ्या अंधारातून आता मला पाड कुठं तू कुठं गेला? हाय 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 हाय. चला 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 चला.
चला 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 चला. कुठे गेला आता? आला का? गेला, गाडीत जाऊन बसला. अरे नाही बसला, इकडंच आहे, इकडंच आहे. हा, जा गाडीत बस जा आपल्या. अरे सौमी, तू गाडी पुसली नाही, किती धूळ आहे. आताशी काढली. आत बसायचंय तुला? थांब थांब, हे घे, या या इकडून उघडला टायगर. हा बघ, या, जा. हा, जा बसा, बस तिथं. व्हेरी गुड, वा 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 वा, बस हा बस, मी आहे इथंच. इथे बस. टायगर कुठं बसलाय? टायगर मस्तपैकी गाडीत बसलाय, है ना तागुली? टायगरला खूप दिवसांनी गाडीतून आणलंय. लॉंग रूटला नाही चाललोय, थोड्याशा जवळच आहोत, पण बरं आहे, तेवढा बिचाराला आनंद है ना तागुडी? आणि अंधार आहे रात्रीचा, म्हणजे वेळ संध्याकाळची आहे ना, रात्रच होत आली आता. हा हा, काय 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 झालं? आणि टायगरचं नेहमीप्रमाणे गाडीमध्ये भीती वाटते त्याला बसायला, म्हणजे त्या सीटवरून आहे ना, सीट एवढीच आहे ना, इथून जरा पुढे आलं की त्याला असं वाटतं मी या खड्ड्यात पडतो की काय असं. तर टायगरला घेऊन चाललो आहे आम्ही, सुमिता आणि मी आहे. आणि खिडक्या उघड्याच ठेवल्यात, कारण जास्त लांब जायचं नाही आहे ना. म्हटलं चला थोडंसं त्याला पण बरं वाटेल जरा. दुपारी गेलं असतो पण दुपारचं डॉक्टर नसतात ना ते, सकाळचं मला वेळ नसतो असं. आणि एवढं काही सिरियस मॅटर नाही आहे म्हणून म्हटलं चला आरामात जाऊया, फक्त आपल्याला चेकअप करायचे. चला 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 चला, हळू चल चल चल, चालत राहा चालत राहा, चल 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 या. No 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 no, हळू टायगर, हळू हळू. बोललेलं कळतं टायगर तुला? असं करतो. थांब इथे बघू दे, थांब. इथे आल्या हॉस्पिटलजवळ, आतमध्ये वाटतं कोण आहेत, डॉग मोठे आहेत का काय. हा, इथपर्यंत मी उभी राहू शकते घेऊन त्याला. जाऊन येतो तर लावून. हा, केलं वजन? थांब थांब बघू. 37 आहे ना? ओके ठीक आहे. अरे वा, गुड बॉय. तागुली माझी मोठी झाली आता. चेकअपसाठी आणलंय त्याला. No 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 Babu, no no no. मांजरचं वजन. मैम, इसका लेग्स है ना, थोड़ा सा सूजन आ गई है एक ए इधर के, लेकिन कुछ हुआ नहीं. और मैं डेली चेकअप के लिए भी आई हूँ. इधर देखो थोड़ा.
एक मिनिट.
चलता कुछ?
पिछली बार भी स्वेलिंग हुई थी.
सूजन है, मैं चेक करती हूँ, ले लो.
हा, हे बघा, टायगरची चेकअप झालेली आहे इथं, डॉक्टरांनी केलेली आहे मस्तपैकी. आणि आता आम्ही निघतो. तर बाहेर एक कॅट आहे ना, म्हणून त्या डॉक्टरांनी आम्हाला थोडंसं व्हिडिओ शूट करायला सांगितलं नाही. ते म्हणाले इथं तुम्हाला व्हिडिओ शूट करता येणार नाही. सो ठीक आहे, जेवढं जमलं तेवढं दाखवलं मी तुम्हाला. चला हो बस. ए ए येडिया, ए येडिया, थांब. हे बघा, झालं आहे आता आमचं चेकिंग झालेली आहे टायगरची आणि एवढं काही इश्यू नाही आहे. हां, चला चला. इथं सगळे कुत्रे भुकतात, सोडू नको रस्त्यावरती. सोडलं ते तिकडं पण आहेत ना सगळे, भीती वाटते. आणि हा बघा, यालाच बांधलं ना की हा असा करतो, नीट चालत नाही. नको, बस खाली येडा कुठचा. खाली बस सेट. हे बघा, या टायगरने आम्हाला लई त्रास दिलाय. टायगरने चांगलंच दमवलं मला. इथे सगळे कुत्रे भोबो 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 टायगरला करायला लागले आणि हा काय एका जागी व्यवस्थित चालत नाही, असा करतो हा. म्हणून याला कुठे नेऊशी वाटत. याला पट्ट्यानी बांधून नको, म्हणून तुम्हाला मोकळा सोड, मी माझं मी व्यवस्थित चालतो तुमच्याबरोबर, असं त्याचं म्हणणं असते. आता बसलाय खाली, बस येडा कुठचा. आपलं घर आहे इथं, आपलं घर आहे. येड्यावानी करतो कुठं पण तू. हा, आपलं घर आहे का हे? कुठे पण आपली दादागिरी नाही चालत ना बाळा, पागल. चला, आम्ही निघालो आता. तर आता भेटूया आपण घरी गेल्यावरच. चल चल लवकर अंधारातून. ए गोऱ्या, गोऱ्या, मार खाशीला गोऱ्या. जाऊ दे त्याला. हा बघा, हा बघा, असे करतात, त्याला येऊ देत नाही रस्त्याने. काय आता मार खायचंय? चल चल. तो सुसूला गेलाय, सुसू करायला गेलाय. हा कर सुसू करायची तुला. गोलिया गोलिया गोलिया, तुला पत्ता घालायचे, घालायचे पत्ता. चल या, या घरात या.
तू पार्टी नहीं दिया रे.
टाइगर के पास से ले लो पार्टी.
टाइगर, तू पार्टी नहीं दिया मेरे को.
पार्टी नहीं दिया.
बुलेट लिया, पार्टी नहीं दिया मेरे को.
टाइगर ने बुलेट लिया.
टाइगर, तू बुलेट लिया, मेरे को पार्टी नहीं दिया.
चल या घरात, घरात ये, चल ये घरात चल. पाणी पिली का? पिली ना? हा बसा इथं, इकडे पट्टा काढ या. इथं पितो पाणी. हा बरं, खा, खावा खा, चल. तर हे बघा, टायगरला विटा बेस्ट डर्म हे टॉनिक दिलंय आणि ही टिक्सची गोळी. तुम्ही विचारत असता ना मला, ताई तुम्ही टायगरला कोणती टिक्सची गोळी देता? तर ही 3 महिन्यासाठी डॉक्टरांनी दिलेली आहे. तर टायगरची व्हॅलिडिटी संपलेली आहे टिक्सची. हां, तर त्या गोळीची म्हणून ना ही गोळी त्यांनी दिलेली आहे. तर बघा, ही गोळीचं तुम्ही बघू शकता. आणि हे कसं माहिती आहे का, गोळीचं वेटवरती असतं डॉगच्या 20 ते 40 किलोच्या वजनापर्यंत ही गोळी दिलेली आहे. आणि हे कशासाठी दिलेलं आहे, त्याचे कोट चांगलं राहण्यासाठी. तर त्याला डेली चेकअपसाठी नेलेला आणि पायाची ती थोडीशी स्वेलिंग आहे ना त्याला झालेली, तर तिथं काही प्रॉब्लेम नाही, तो चांगला व्यवस्थित चालतोय. डॉक्टर बोलले की त्याच्यासाठी काही नाही, फक्त ते गरम पाणी थोडं शेकवा, थंडीमुळे ते होतं तसं असं, बाकी काय चांगलं हे नाही आहे, म्हणजे बाकी असं काळजीचं कारण नाही आहे. आणि टायगर एकदम फिट अँड फाईन आहे. तर टायगरची चेकअप झाले. आणि मला बरेच जण बोलत होते की टायगरच्या जीवावर एवढं कमावता, हे करता ते करता, त्याच्यासाठी काय करता का नाही. त्यासाठी हा रात्रीचा मी गेले पण खास व्हिडिओ करून दाखवलेला आहे आणि व्हिडिओ पुरतं केलेलं नाही आहे, तर जे केलं आहे ते तुम्हाला दाखवते बस असं. तर झालेली आहे अशी टायगरची चेकअप. बाबली या या पट्टा काढ या. आणि बाबली माझी आले मस्त है ना. चला जा, पाणी प्यायची पंखाला तिला हा बसा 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 बस बस ते.
पंखाला त्याला बसू दे. पिलं पाणी तो आज जाऊन. बस रे.
आणि टायगरला एक इंजेक्शन सुद्धा दिलेलं आहे. तर त्यांनी डॉक्टरांनी तिथं म्हणजे ना व्हिडिओ काढायला अलाउड नव्हता. आमचे डॉक्टर जे होते ते नव्हते टायगरच्या वेळेला, त्यांना माहिती आहे हा यूट्यूबर आहे आणि यांना व्हिडिओ त्यांच्या यूट्यूबपर्यंत पोहोचवावा लागतो. पण जे नवीन होते ना ते आता जे आलेल्या लेडी, तर त्यांना माहिती नव्हतं, म्हणून त्यांच्यासमोर मी पण जास्त हे केलं नाही की व्हिडिओज काढायचे का काय असं. म्हटलं ठीक आहे चला तुम्ही याची चेकअप करा. तर जेवढं शक्य झालं तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय.